बिना कामाची बडबड न करता चालू करू आपण आपला व्हिडिओ. थोडं लांब येऊ का? तर मी म्हणलं इतके दिवस कधी वारी कधी केली नाही. म्हणजे मी बाहेर ठिकाणी बरोबर फिरलो आहे. म्हणजे 12 ज्योतिर्लिंगपैकी मी 8 का 9 ज्योतिर्लिंग केले ती, 4 धामपैकी 3 धाम केले ती. म्हणलं मग आता पंढरपूरची वारी करू, कारण जगात भारी पंढरपूरची वारी. चला लय जास्त बोलत नाही मी. तर मी आहे कवठळीमध्ये, आता कवठळीत नाही, आता मी नरखेडला आलो आहे. कवठळीतून नरखेडला आलो आहे. आता इथं आमचा पहिला मुक्काम आहे. आता इथं कसं कसं आलो ती तुम्हाला सगळं दाखवतो. चला स्क्रीन प्ले चालू करू का? व्हॉइसवर पण चालू करतो. तर ही आहे माझी कवठाळी, इथून आमची वारी चालू होती. सगळ्यात महत्त्वाचं, वारी ह्या शब्दाचा अर्थ काय? तर मी पहिल्यांदा ही बघा बारकं पोरगं. चला आता तुम्हाला सांगतो वारी या शब्दाचा अर्थ काय माहिती आहे का? तर येरझर. येरझर म्हणजे कसं जाणं आणि येणं असतंय, त्याच्यामुळं ह्या शब्दाला वारी म्हणतात. तर सोपं पडते ना. तर आता जाण्याची पूर्ण तयारी आम्ही केलेली आहे. ही गाडी, या गाडीमध्ये आमचं सगळं सामान आहे. इकडे ती बांधायला लागली ती पोस्टर. ह्या वारीची परंपरा हजारो वर्षापासून चालू आहे. सगळे जे संत होते ना मोठमोठे, त्या सगळ्या संतांनी ही पंढरपूरची वारी केलेली आहे. आणि जे हे साधू संत होते हे फक्त महाराष्ट्रातले नव्हते, तर ते कर्नाटक आणि आंध्र प्रदेशातून पण आलेले होते. म्हणून पंढरपूरच्या वारीमध्ये ना कर्नाटक आणि आंध्र प्रदेश इकडून पण सगळ्या वाऱ्या येते त्या. तुमच्या मनात ही प्रश्न हमखास आला असेल की पंढरपूर आणि ही कन्नड लोक, आंध्र प्रदेशची लोक ह्यांच्यामध्ये एवढा संबंध कुठून आला? तर कर्नाटकमध्ये एक शहर आहे हम्पी म्हणायचं. त्या हम्पीचा जो राजा होता ना कृष्णदेवराय, त्यांनी ना आपल्या विठ्ठलांची मूर्ती घेऊन गेले होते आणि त्यांनी मग तिथं परत नवीन एक विठ्ठलांचं मंदिर बांधलं. ते मंदिर अजून तिथं आहे. आणि आपण जे आपल्या 50च्या नोट्यावर जे हे आहे ना ते रथ, तो त्या मंदिराच्या समोरचाच आहे. पण आता तुम्ही आमच्या मंदिरासमोरचं कार्यक्रम बघा. आता इथं फुगड्या खेळते त्या बाया.
नको देवा आणि कणाला गे माईक पठार, आणि कणाला गे माईक पठार. श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
तसं तर तुम्हाला पांडुरंग आणि पुंडलिकांची स्टोरी तर माहितीच आहे, पण त्या स्टोरीच्या अगोदर काय काय घडलं का नाही त्याची तुम्हाला मी बॅक स्टोरी सांगतो. तर द्वापरयुगामध्ये ना एक राजा होता मुचकुंद नावाचा. त्याचं त्या काळातल्या जे राक्षस होते ना त्यांच्याबरोबर त्यांचं युद्ध चालू होतं. मग तेव्हा त्या राजानं सगळ्या देवांकडं मदत मागितली आणि त्यांच्याकडनं वर प्राप्त केला आणि त्यानं ती लढाई जिंकली. पण नंतर त्यानं एक वर मागितला की म्हणला आता मला मी लय थकलो आहे म्हणला, आता मला आराम करायचा म्हणला. आणि त्यांनी असं म्हणला की आता मी ज्या ठिकाणी आराम करेन तर तिथं जर माझी कोणी निद्रा नाश केला, म्हणजे जर माझी कोणी झोपमोड केली तर ते भस्म होईल. आता तेव्हाचा काळ होता द्वापरयुगातला आणि द्वापरयुगात कोण होतं तुम्हाला माहिती आहे, श्रीकृष्ण. मग तेव्हा काय झालं होतं, श्रीकृष्ण आणि एका राक्षसामध्ये ना भांडण झालं होतं. पण त्या राक्षसाला ना एक वर प्राप्त होता की त्याला कुठलाच देव मारू शकत नव्हता. मग तेव्हा श्रीकृष्णांनी एक अक्कल लढवली आणि त्यांनी त्याला त्या गुहेजवळ आणलं ज्या ठिकाणी मुचकुंद नावाचा राजा आराम करत होता, म्हणजे झोपला होता. आणि मग काय, ती राक्षस आला आतमध्ये गुहेमध्ये आणि गुहेमध्ये गेल्यावर मग श्रीकृष्णाने तर त्यांचा जे शेला होता ना, त्यांचा शेला माहिती आहे ना कसा आहे तो कपडा, तो त्यांनी त्या राजाच्या अंगावर टाकला. आणि ही राक्षस ही फुल्ल रागात होता, ह्याला वाटलं ही श्रीकृष्णच आहेत म्हणून त्यानं त्यांच्यावर प्रहार केला. प्रहार केल्यावर मुचकुंद राजा उठला रागात आणि त्याला तर त्यानं ती वर मागितला होता की मला जर कोणी झोपमोड केली तर ती भस्म होईल. आणि काय मग झालंही भस्म. मग आता एवढं सगळं झाल्यावर मग तो राजा म्हटला माझ्या अंगावर कपडा कोण टाकला. तेव्हा मग श्रीकृष्ण बाहेर आले आणि त्यांनी मग ती जी काही सगळी घटना घडली होती ना ती सगळी सांगितली. मग तेव्हा तो राजा म्हणला की मला आता तुम्ही नंतर कधी भेटणार. तेव्हा श्रीकृष्ण म्हणाले तुला मी पुढच्या जन्मात नक्की भेटतो. मग पुढच्या जन्मामध्ये मुचकुंद राजाचा जन्म होतो पुंडलिकाच्या रूपामध्ये. आता ह्या जन्मामध्ये पुंडलिकाचं जीवन थोडं वेगळं असणार ना, सेम टू सेम असेल काय, नवीन जन्म घेतला ना. तर मग हा बाई होता बायकोच्या आहारी, तो आईवडिलांची सेवा करत नव्हता आणि हा बायकोची सेवा लय करायचा. मग तुम्हाला आता कळालं असेल हे युग कुठलं होतं, तर हे युग आहे कलियुग आणि भक्त पुंडलिक कलियुगामध्ये जन्मले होते. मग पुंडलिक आणि त्यांची बायको ते ह्यांना ना काशीला जायचं होतं. मग जेव्हा हे काशीला जात होते ना तेव्हा यांची भेट एका मुनीसंग झाली, कुक्कुट मुनी. आणि हे जे मुनी होते हे आईवडिलांची निस्सीम भक्ती करत होते. मग हे बघून पुंडलिकाची दृष्टी थोडी बदलली. मग हे माघारी आले आणि मग तेव्हापासून यांनी त्यांच्या आईवडिलांची सेवा चालू केली त्यांनी. मग त्यांची ही आईवडिलांची सेवा बघून पांडुरंगांच्या रूपामध्ये श्रीकृष्ण आले. आणि मग काय पुढची स्टोरी तुम्हाला माहिती आहे, विटेवर उभा केलं हे ते बाकी सगळं तुम्हाला माहिती आहे, ते काय सांगायची तुम्हाला गरज नाही. आता तुम्हाला सांगायची गरज आहे आता आम्ही कुठं कुठं जाणार, काय काय करणार ते. चला.
आता आम्ही चाललो आहे कळमणला. आता हे कळमण जे गाव आहे ना, हे आमच्या गावापासून 3 किलोमीटर आहे. कारण आता आम्हाला जायचं आहे पंढरपूरला. आता पंढरपूरला जाताना ही गावं लागतात सगळे, कळमण, मसले, डिकसळ, नरखेड, बाकीची पुढची गावं आहे ती ती तुम्हाला मी नंतर सांगतो, कारण त्याचं सगळी नावं काय मला आता आठवत नाही ती. मग आता आम्ही आलो आता कळमणमध्ये आणि इथं जे भाविक आहेत लंबे काका यांच्या घरी आता आम्हाला चहासाठी बोलवले.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ते चहा प्यायला ती. चला की.
एक दोन बाटल्या भरून घ्या जावा.
ठीक आहे. चला आता झेंडा घेऊन. बघा, ही रस्ता असला लागला आता खडीचा सगळा.
इकडे झेंडे इतके लांब आहेत आणि इकडे आम्हाला मग ते ताळू नका. तिकडे कुठे जायचं होय? हा, नारळाच्या झाडा बसायचं का? आता इथे एक आराम.
कुंकाची भेट कशी सांगा सांगा पांडुरंगा, सांगा पांडुरंगा, सांगा पांडुरंगा.
पाणी घ्या प्यायला पाणी. ए ते आमचा अतुल भाऊजी मारतात.
पंढरीसी जावे ऐसे माझे मनी, पंढरीसी जावे माझे मनी, पंढरीसी जावे ऐसे माझे मनी,
पंढरीसी जावे ऐसे माझे मनी, पंढरीसी जावे ऐसे माझे मनी.
ते केव्हा न लगे त्या वीण सुखाचा सोहळा.
तुका म्हणे न दे आणि
तुका म्हणे न दे आणि
तुका म्हणे न दे आणि.
बसता इथं इथं काय नसतंय.
लिंबू काढला तिथनं.
हा, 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 चवाळा नाही ना, पुळवाला नाही आम्हाला. काय असते चवाळा नाही हा आता रोजचं काय की? ए बास आहे की तुम्ही
जा त्यांचं एक द्या, त्यांना पण एक द्या. आता काय नसल्यावर काय नळला थांबायचं नाही मग.
काय होय, राहू द्या. त्या काय लोक काय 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 रोज कुठं हो आता
बस बस.
आधी हा? खट हा.
आता इथं नाश्ता केल्यावर आता आम्ही आमची पुढची वारी चालू केली.
बोला इथून कडे बोला.
आता आला रान मसल्यामध्ये आणि मला तिथे आता म्हणलं ते शूटिंग काढतो ना तू, जा म्हणले पुढे पळत, आणि तिथं पूर्ण व्ह्यू आला पाहिजे म्हणले ते. <laughs> तुम्हाला दाखवतो थांबा.
आता इथं चहाला थांबवले. तिकडं हातपाय धुवा जातो.
इकडलं मागचं.
डिक्समध्ये पाण्याची व्यवस्था केली. ग्लास आहेत का? आता आलो आता डिक्सळमध्ये. इथं आता रिंगणाचा सोहळा. पुढे जाऊन बघू. हे पालखी पण जाऊ.
गोल सगळ्यांना गोलाकार मध्ये हरे ज्ञानोबा मधले मधले बाजूला सरका, मधले मोकळे बाजूला, मधले लोक बाजूला या, बाहेर चला.
होय होय. आता ती कोप करायला ती झेंडाचा चार बाजूला इथं ही 10 तोंड हे सगळे सांगते त्यात.